Hello friends, Pooja shitre चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण मॅगी रेसिपी. ओके, चला मग स्टार्ट करूया. बघा, 2 पॅकेटसाठी मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याला बॉईल करून घेऊया. मी इंडक्शनवर करत आहे, तुम्ही गॅसवर पण करू शकता. तर बघा, असं बॉईल करून घेऊया आपण आणि त्याला थोडा वेळ लागणार आहे, 2 मिनटात लगेच बॉईल होते. त्यासाठी आपण काय काय घेतलं बघूया. जिरे, लसूण, मिरची, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि मॅगी मसाला. मी मुलांसाठी बनवत आहे, त्याच्यामध्ये स्पायसेस वगैरे काही मसाले वगैरे ॲड करणार नाही आहे, कारण मुलं मसाले वगैरे जास्त खात नाहीत. त्याच्यात तुम्ही व्हेजिटेबल पण ॲड करू शकता. तर हे बघा, बॉईल झालेली आहे मॅगी आणि मी त्याच्यात त्याला चाळणीत काढून घेतलेलं आहे आणि असं चाळणीत काढून घ्यायचं, त्याचं एक्स्ट्राचं पाणी जे निघून जाणार आहे. पाणी निघाल्यानंतर ती छान अशी मोकळी होते. आणि आता आपण इंडक्शनवर कढई ठेवूया. तर जास्त स्पायसेस घेतले नाहीत मी आणि कढईत थोडंसं तेल टाकणार आहे, जास्त तेल मी करत नाही, तेलात थोडंसं तेल घालणार आहे आणि मॅगीवर थोडं तेल टाकणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, मॅगी आपली मोकळी मोकळी होऊन जाणार, जास्त चिपकणार नाही, चिकट होणार नाही. अशी चिपकते ना मैद्याची असल्यामुळे. तुम्ही पण आट्याचे पण करू शकता, तुम्हाला ज्याची आवडत असेल तशी तुम्ही करू शकता. मी मैद्याची केलेली आहे. तर आटा मॅगी नव्हती माझ्याकडे अवेलेबल, तर मी मॅगी आपली नॉर्मल जी मॅगी असते ना ती केलेली आहे. तर बघू शकता, असं तेल ठेवलेलं आहे कढई. इंडक्शनवर करत असाल तर मी आधीच सांगते, स्पीड एकदम कमी ठेवायची. तर बघा, जिरे टाकलेले आहे. जिरे आपण थोडेसे गरम झाल्यानंतर त्याच्यात एक हिरवी मिरची आणि लसूण आणि हिरवी मिरची छान असं परतून घेऊया आपण. त्याला जास्त लाल वगैरे होऊ द्यायचं नाही लसूण, कारण का जास्त लाल झाला ना वास येतो, मग मुलं खात नाही. मुलांसाठी जर करत असाल तर. आणि बघा, असं छान असं परतून घेऊया. याच्यात तुम्ही व्हेजिटेबल पण ॲड करू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते आणि मुलं खात पण नाहीत माझे, त्याच्यामुळे मी काही टाकले नाही. तर आता बघा, आपण याच्यात ऑनियन ॲड करूया. छान हे परतून घेऊया आधी, जळलं नाही पाहिजे. सारखं चम्मच देत राहायचं इंडक्शनवर करत असाल तर, नाहीतर का होते ते जळायला चालू होते. बघू शकता, जे छान झालेलं आहे. कलर बदलून दिला आहे मी त्याचा लसूणचा, नाही तर वास मारतात मग लसूण. हे बघता, कांदा टाकलेला आहे. कांदा पण छान आपण असा मोकळा होईपर्यंत परतून घेऊया, पिंकिश होईपर्यंत, असा ब्राऊन होईपर्यंत. बघू शकता, असं छान परतून घेतलेलं आहे कांदा पण. साधी सिंपल, मुलांना हॉटेलमध्ये कसं नूडल्स वगैरे खायला आवडतात, बाहेरचं कसं चांगलं पण नसते खाऊ घालणं, तसंच आपण घरी पण बनवून मुलांना देऊ शकतो. छान व्हेजिटेबल वगैरे टाकून मुलं खातात. कधीतरी आठवड्यातून एकदा करून दिलं तरी चालेल, कारण काय आपण जास्त मैदा मुलांना खायला देत नाही ना, त्याच्यामुळे.
तर बघू शकता, असा कांदा छान असा परतून घेतलेला आहे. त्याचा कलर चेंज झालेला आहे हलकासा. त्याच्यात एक टोमॅटो ॲड केलेला आहे. 2 पॅकेटसाठी एक मीडियम आकारचा कांदा घेतलेला आहे मी आणि एक मीडियम आकारचा टोमॅटो घेतलेला आहे. जास्त मोठा घेतलेला नाही आहे. तर बघू शकता, असं छान असं परतून घेऊया आणि इंडक्शनवर सारखं चम्मच देत राहावं लागतं, नाही तर काय जळणार आहे एका साईडला. हे बघा, थोडंसं मीठ टाकणार आहोत. त्यानं काय होणार आहे, लगेच आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना लगेच असं मेल्ट होणार, म्हणजे तो छान शिजणार पटकन. पाणी सुटते ना मिठाने. बघा, छान असं झालेलं आहे कांदा आणि टोमॅटो. आणि त्याच्यात आपण ॲड करणार आहोत मॅगी मसाला. तुम्ही इथं मॅगी मसाला, स्पायसेस पण ॲड करू शकता. मी फक्त मॅगी मसाला ॲड केलेला आहे मुलांसाठी बनवत असल्यामुळे. तर बघा, असं छान मॅगी मसाला पण परतून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर मॅगी टाकायची आपली. मॅगी टाकले की त्याला पण परतून घ्यायचं. वरून कोथिंबीर टाकायची आहे, थोडी कोथिंबीर घातलेली आहे बघा, बघू शकता. आणि आता त्याला छान असं परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर थोडंसं मी टोमॅटो सॉस टाकलेलं आहे, मुलांना आवडते म्हणून. तुम्ही शेजवान चटणी पण इथे ॲड करू शकता. बघू शकता किती छान अशी मॅगी झालेली आहे, एकदम हॉटेलसारखी लागते. आवडल्यास नक्की, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब.